नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. तर आज होता पाडवा. पाडवानिमित्त दरवाजासमोर सुंदर रांगोळी काढून घेतली. तर दिवाळीच्या 5 दिवसांच्या उत्सवातील चौथा दिवस म्हणजे दिवाळी पाडवा. तर काही ठिकाणी याला बळीप्रतिपदा, गोवर्धन पूजा आणि नववर्ष दिन असंही म्हणतात. तर आपल्याकडे हा दिवस स्त्री पुरुषांच्या प्रेमाचा आणि सन्मानाचा दिवस म्हणूनही साजरा केला जातो. तर या दिवसाचं खरं तर धार्मिक आणि पौराणिक महत्त्व काय आहे? तर बळी नावाचा एक दानव राजा अतिशय पराक्रमी, दानशूर आणि धर्मप्रिय होता. देवांना पराभूत करून त्याने स्वर्गावर राज्य मिळवले. तेव्हा देवांनी भगवान विष्णूकडे मदतीसाठी प्रार्थना केली. विष्णूंनी वामन अवतार घेऊन बळींकडून 3 पावले भूमी मागितली. 2 पावलांनी विष्णूंनी पृथ्वी आकाश व्यापले आणि तिसरे पाऊल ठेवण्यास जागा नसल्याने बळीने स्वतःचे डोके अर्पण केले. त्याच्या भक्तीने प्रसन्न होऊन विष्णूंनी त्याला पाताळावर राज्य द्यावे आणि वर्षातून एकदा पृथ्वीवर येण्याची परवानगी द्यावी असा वर दिला. त्या दिवशी तो आपल्या प्रजेला भेटेल. हाच दिवस म्हणजे बळप्रतिपदा. या दिवशी आपल्याकडे लोक म्हणतात, इडापिडा टळो, बळीचं राज्य येवो, सर्व दुःख दूर होत आणि बळी महाराजांचं सुवर्णयुग परत येवो. तर आपल्याकडे पाडव्या दिवशी वाहनांची पूजा करण्याची ही प्रथा आहे आणि आमच्यात वाहनांचीही पूजा केली जाते पाडव्यानिमित्त. त्यानिमित्ताने सगळ्या वाहनांची छान अशी पूजा केली आणि त्यानंतर करायला घेतलं ते म्हणजे अभ्यंग स्नान. ध्रुवांचं अभ्यंग स्नान बाकी होतं, मग ते पाडव्या दिवशी करावं असं म्हटलं. त्यानिमित्तानं खूप छान तयारी केली होती, मस्त डेकोरेशन वगैरे केलं होतं. छान वेळ गेला पण खूप छान झालं. आणि तर अभ्यंग स्नान हा दिवाळीच्या काळात विशेष नरक चतुर्थी किंवा पाडवा या दिवशी केला जाणारा एक पारंपरिक स्नानविधी आहे. हा केवळ स्नान नसून आरोग्य, शुद्धता आणि आध्यात्मिकता यांचा संगम असलेला संस्कार मानला जातो. तर त्याचा अर्थ आणि महत्त्व, अभ्यंग म्हणजे तेलाने शरीराला मालिश करणे आणि स्नान म्हणजे अंघोळ करणे. अभ्यंग स्नान म्हणजे तेलाने अंगाला अभ्यंग करून केलेले स्नान. हे दिवाळीत सर्वात पवित्र स्नान मानले जाते, कारण ते आरोग्यदायी, सौंदर्यवर्धक आणि आध्यात्मिक शुद्धीकरण करणारे आहे म्हणून. तर आयुर्वेदानुसार अभ्यंग स्नान शरीरातील दोष, वात, पित्त, कफ संतुलित करते. तर अभ्यंग स्नानाचे विविध फायदे आहेत. त्यात तेल त्वचेला कोरडेपणा कमी करून त्वचा मऊ व तजेलदार ठेवते. स्नायू मजबूत होतात. तेल मालिशमुळे रक्ताभिसरण सुधारते. तणाव आणि थकवा पण कमी होतो. अभ्यंग हा मानसिक शांततेसाठी उपयुक्त असतो. शरीरातील विषारी पदार्थ बाहेर पडतात आणि थंड हवेत शरीर उबदार ठेवले जाते. तर अभ्यंग स्नान म्हणजे नवीन ऊर्जा, स्वच्छता आणि शुभारंभ. जुन्या नकारात्मक ऊर्जेचा नाश करून नव्या शुभतेने स्वागत करणे. तसंच घर आणि मन दोन्ही शुद्ध करण्याचा हा दिवस असतो. हे आनंद, आरोग्य आणि समृद्धीचे प्रतीक आहे. अभ्यंग स्नान म्हणजे केवळ स्नान नसून शरीर, मन आणि आत्म्याचे शुद्धीकरण असते. दिवाळीच्या शुभारंभी हे केले जाते, जेणेकरून आरोग्य, दीर्घायुष्य आणि आनंद प्राप्त होवो यासाठी. तर अभ्यंग स्नानाचे हे महत्त्व आहे, म्हणून आम्ही दुर्वांचं खरं तर अभ्यंग स्नान केलं होतं. अभ्यंग स्नानासाठी छानपैकी त्याला उटणं वगैरे लावून घेतला आणि त्यानंतर त्याला छान अंघोळ घालून छान नवीन कपडे घातले आणि त्यानंतर त्याचं औक्षण केलं.
तर अभ्यंग स्नान करताना सर्वात अगोदर काय केलं तर त्याला उटणं होतं ते छानपैकी दुधात भिजवून घेतलं आणि त्याला ते लावलं. पण त्याला ते उटणं काही लावायचंच नव्हतं. ते जरासं असं जाडसर असल्यामुळं ते लावताना शरीराला टोचत होतं आणि ते दिसायला पण थोडंसं असं असल्यामुळं तो शी म्हणत होता त्याला. त्याने उटणं काही लावूनच घेतलं नाही. मग उटण्याचं प्रमाण कमी आणि त्यात थोडंसं तेल ॲड केलं आणि थोडंसं दूध असं करून मग त्याला लावलं. त्यानंतर त्याने लावून घेतलं. त्यानंतर उटणं लावल्यानंतर छान थोडंसं सुकून दिलं आणि त्यानंतर मस्त गरम पाण्याने त्याला छानपैकी अंघोळ घातली आणि त्यानंतर त्याचं औक्षण करायला घेतलं. नवीन कपडे घालून त्याचं औक्षण केले. अभ्यंग स्नान हे लहान मुलांचंच करावं असं नाही, तर मोठ्यांचंही केलं जातं. छानपैकी मोठ्यांनाही उटणं लावून छान अंघोळ घातली जाते आणि मोठ्यांचंही अभ्यंग स्नान केलं जातं. पण लहान मुलांचं जरा आपण हौशीनं करतो की बाबा वेगळं काहीतरी, म्हणून त्याचं छानपैकी अभ्यंग स्नान केलं. तर त्याचं पहिल्यांदाच अभ्यंग स्नान केलं होतं. लहानपणी पण काय त्याचं अभ्यंग स्नान केलं नव्हतं आम्ही, पहिल्यांदाच केलं होतं. त्यानंतर आज पाडवा होता, त्यामुळे मीही यांना ओवाळून घेतलं. आपल्याकडं अशी प्रथा आहे की पाडव्या दिवशी आपल्या पतीला किंवा मिस्टरांना ओवाळलं जातं, त्यामुळे त्यांनाही ओवाळून घेतलं आणि त्यानंतर मस्त पुरी भाजीचा बेत केला, जेवण केलं. त्यानंतर तर बाहेर जायचं कारणही तसंच होतं. काय झालं होतं तर दुर्वाशला हॉस्पिटलमध्ये घेऊन जायचं होतं. त्याच्या ओठाला थोडंसं इन्फेक्शन झालेलं, थोडंसं ओठ फुटला होता आणि त्यातून जास्त थोडंसं पाणी येत होतं. मग ते डॉक्टरला दाखवलं. डॉक्टर बोलले काही काळजीचं वगैरे नाही आहे, ते आपलं ओठ फुटतो तसंच झालेलं आहे. मग त्यांनी एक वॅसलीन दिलं, एक मॉइश्चरायझर दिलं, ते लावा बोलले. त्यानंतर गेलो फॅमिली डिनरसाठी. तर आमचं घरून येतानाच ठरलेलं की हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर आपण छान कुठेतरी फॅमिली डिनरसाठी जाऊया. त्यासाठी आम्ही हॉटेल सावळ्यामध्ये आलो. तर आम्ही हे हॉटेल अगोदर सर्च केलं, म्हटलं कुठलं ट्रेंडिंग चालू आहे जरा बारामतीमध्ये नवीन कुठलं आहे आणि त्याला छान रेटिंग्स पण होत्या. मग त्यामुळे आम्ही येथे आलो. हॉटेल खूप सुंदर होतं. तर तेथे हा जो देखावा बघताय तर हा जागरण गोंधळाचा छानसा देखावा बनवला होता. खूप छान वाटला मला, म्हणून मी त्याची पटकन व्हिडिओ कॅप्चर केली. अशा काही वेगळ्या गोष्टी वाटल्या की मी त्या कॅप्चर करत असते आणि तुमच्यासोबत त्या शेअर करत असते. तर हॉटेल हे खूप मोठं आणि छान होतं. आता आज पाडवा होता, त्यामुळं गर्दी मोठ्या प्रमाणात होती. शक्यतो फॅमिलीच अशा जेवणासाठी आल्या होत्या, त्यामुळे खूप मोठ्या संख्येनं लोक जेवणासाठी आली होती. आणि विशेष म्हणजे तिथलं विशेष आकर्षण म्हणजे तिथं सगळा स्वयंपाक हा चुलीवर होत होता. भाकरी पण चुलीवर बनवलेल्या होत्या.
आणि त्यामुळं खायला खूप टेस्टी लागत होतं ते जेवण. आणि त्यानंतर तिथेही एक गाय पण होती. त्या गाईनं विशेष सगळ्यांचं लक्ष वेधून घेतलं होतं, कारण अशा ठिकाणी गाय बघणं म्हणजे एक वेगळं काहीतरी. त्यानंतर मस्त ऑर्डर द्यायला सुरुवात केली. तर आता सगळेजण असल्यावर प्रत्येकाची आवडीनिवड ही वेगळी असते. त्यानंतर एकमत व्हायला वेळ लागतं आणि त्यानंतर ऑर्डर द्यायलाही वेळ लागतो. त्यात विशेष म्हणजे हे आमचं पिल्लू, त्याला काहीतरी वेगळंच, त्याचं काहीतरी वेगळंच चाललेलं असतं, त्याला काहीतरी वेगळंच ऑर्डर करायचं असतं. खाणं कमी आणि त्याचं हे पाहिजे, ते पाहिजे, ते पाहिजे हे जास्त चाललेलं असतं. तरी पण त्याचं फायनली एक गोष्ट डिसाईड झाली आणि शेवटी त्यानं ऑर्डर दिली.
तर अशा अशा फॅमिली डिनर वगैरे अशा गोष्टी आपण केल्या पाहिजेत.
आणि मग त्यानंतर मस्त जेवण केलं. नेहमीच नाही पण अधूनमधून कधीतरी असं सगळ्यांनी एकत्र बाहेर कुठेतरी जेवायला जायलाच हवं असं मला तरी वाटतं. कारण एरवी सगळेजण आपापल्या कामात व्यस्त असतात, शाळा, ऑफिस, घरकाम वगैरे. तसंच कधीतरी असं सगळ्यांनी एकत्र बसून बोलणं होतं, जेवणही होतं. त्याचबरोबर आपला एकमेकांबरोबरचा संवाद वाढतो. तर त्याचा मुलांवरही चांगला परिणाम होतो, त्यांच्यावर पण काही वेगळे संस्कार होतात. त्याचबरोबर एकत्र बसून शांत वातावरणात जेवल्यामुळं ताण कमी होतो आणि मनालाही शांतता मिळते. तसेच आपले कुटुंबातील नातेसंबंधही मजबूत होतात. एकत्र जेवण म्हणजे फक्त अन्न नाही, तर त्यात भावनिक नात्यांची बांधणीसुद्धा केली जाते. त्यानंतर तिथं हा सुंदर झोपाळा होता, त्या झोपाळ्यावर बसलो आणि इथं मी तुम्हाला म्हटलं सगळा स्वयंपाक चुलीवर बनवला होता, त्या व्हिडिओमध्ये आलेला आहे. तर तिथं चुली बनवलेल्या आणि त्यावर महिला अशा मस्त भाकरी टाकत होत्या, गरम गरम भाकरी येत होत्या ऑर्डर केल्या की. आणि त्यानंतर असं छानसं फॅमिली डिनर करून आम्ही निघालो घरी यायला. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि त्याचबरोबर कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.